अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे.
आणि म्हणून 10% आरक्षण सरकारने
समाजामध्ये खाली विष कालवण्याचं काम आता चालू झालंय.
आता तो दारात येत आम्ही. तू म्हणला ना, तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवाने अमका करा तमका करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वराच्या बाजून तू इकडेच येतात आता आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे, ते दे आम्हाला म्हणून.
70 वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जो पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघालेत. काय कमाल आहे. आणि जो पक्ष 58 मोर्चे आमचे लाखोंचे मोर्चे निघाले, मराठा समाजाचे मूक मोर्चे निघाले, त्याला मुका मोर्चा म्हणणाऱ्याच्या पाठीमागे जर लोक जात असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? आणि आता जे प्राप्त, अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे, दिले. यांनी 60 वर्षात कधीच काय दिले नाही. हे सत्तेत आले की म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची अजिबात गरज नाही, आणि हे सत्तेत नसले की लगेच म्हणतात आरक्षण मिळालंच पाहिजे. वा रे पा. आणि राहिलाय सगळे सोयऱ्याचा विषय. आमची मागणी आहे तुमची जशी आरक्षणवाद्यांची जरांगे पाटलांची मागणी आहे, आमची बी मागणी आहे. सगळे सोयऱ्याला आम्ही बी पाठिंबा देतो. इथंच नाही सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. सगळे सोयरे सुद्धा लागू झालं पाहिजे, परंतु त्यातल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे आणि कायदेशीरदृष्ट्या समाजाच्या हातामध्ये ते मिळालं पाहिजे.
आज कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 70,000 लोकांना कुणबी प्रमाणपत्र त्याचं वाटप झालेलं आहे. आणि म्हणून ही मागणी मान्य झाली. काकांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि म्हणून 10% आरक्षण सरकारने विशेष अधिवेशन बोलून एकमतानं ठराव मंजूर करून मागासवर्ग आयोगाची स्थापना करून 100% सर्वेक्षण करून हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीचं वरती उपाय करून हे आरक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे.
समाजामध्ये खाली विष कालवण्याचं काम आता चालू झालंय. वास्तविक पाहता आपल्या जिल्ह्यामध्ये हे पूर्वी कधीही नव्हतं.
आपल्या जिल्ह्यामध्ये एकामेकाच्या सुखादुःखामध्ये आपण सगळेजण सामील होणार आहेत, एकामेकाच्या कार्यामध्ये आपण सगळेजण सामील होणारे माणसं आहेत. पण आता खाली अशी परिस्थिती आहे की आपल्या जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गामध्ये हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून जे विष कालवलं गेलंय त्याबद्दल सुद्धा इथं बोलणं गरजेचं आहे आणि तरुण वर्गाने त्याबद्दल सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्या मंचकावरील एकाही माणसाचा आरक्षणाला विरोध नाही. आरक्षण मिळायला पाहिजे ह्या मताची ह्या मंचकावरील सगळी मंडळी आहेत. जे 10% आरक्षण जे सरकारने दिलं, एक विशेष अधिवेशन बोलवलं, विधानसभेचं बोलवलं, विधान परिषदेचं अधिवेशन बोलवलं, त्या दोन्ही सभागृहामध्ये एक मताने सगळ्या आमदाराने मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक मताने ठराव त्या ठिकाणी मांडला. एकाने सुद्धा तिथं विरोध केला नाही. सरकारने 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं. आपल्यात खाली काय चर्चा आता, ते 10% लागू होणार नाही. कसं लागू होणार नाही थोडंसं समजून सांगितलं पाहिजे. गेल्या वेळेस ते सुप्रीम कोर्टामध्ये का टिकलं नव्हतं, तर मागासवर्गीय आयोगाचा पॉझिटिव्ह अहवाल त्याला नव्हता म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नव्हतं. आता प्रत्येक मराठा समाजाच्या घरी शिक्षकाने येऊन त्या ठिकाणी सर्वे केलाय आणि सर्वे करून त्या ठिकाणी मराठा समाज कशा पद्धतीने मागास आहे हा अहवाल त्यांनी सरकारला सादर केलाय. गेल्या वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये तो अहवाल नव्हता म्हणून ते टिकलं नव्हतं. आज तो अहवाल पॉझिटिव्ह मराठा समाजाच्या बाजूने आलेला आहे. हे सुद्धा मराठा समाजातल्या तरुणांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि 100% सरकार आज त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहे की ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे. ते आरक्षण आता लागू झालंय आणि आत्ताच्या याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, आत्ताच्या भरत्या झाले त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पोरांना त्याच्यामध्ये फायदा झालाय.
होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतंय की ते 50%च्या वरती जातं. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा, इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, 10% दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे. मी बळच 15 दिवस सांगून सांगून सरकारला 15 दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबलतात की जे MPSC करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे, कारण त्यांचा 8 महिन्याचे 11 महिने करायचा GR सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता 10% दिले हो का, बाता मारायला लागले तिकडे बसून ते. थांब तुला यायचं. एक तर आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचं आहे, आपल्याला सभापती व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. तुम्ही किती जण होता? 5-6 जण. करोडो मराठ्याचं वाटोळ करतो का तू तो स्वार्थासाठी? तो ह्या आत्याचे पोरं, मावशीचे पोरं आण निवडून तू त्या मताच्या जोरावर. करोडो मराठ्यांचे पोरं तुला उसा तोडायला पाठवायचेत का? बघतोच आम्ही त्या टायमाला. आता तो या दारात येत आम्ही. तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवाने अमकं करा तमकं करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वारीच्या बाजून तो इकडेच येतात आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे ते दे आम्हाला म्हणून. तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे.
म्हणजे जातीवाद मराठी करते हे भासवायचं. 5 वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस, मग मराठ्याला एकच दिवस हे काढायचा ते निवडणुकीच्या दिवशी. ते म्हणते तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला, हे म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला? आणि मग आरक्षणाला विरोध कोण करतंय नेमकं आमच्या? ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं? मग तुम्हीच म्हणताय, आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही. तुम्हीच जातीवादी नाही म्हणता, ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता. आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी ओबीसी द्या, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवीन मी. थांबा, फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी, तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो.